तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. फिक्सर नेमू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तंबी. मंत्र्यांचे PAPS OSDCंची नेमणूक करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांचाच, कृषीमंत्री कोकाटेंना खडसावले. कोल्हापूरचा शक्तीपीठ महामार्ग होणारच, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. शेतकऱ्यांना देणार जास्तीत जास्त मोबदला. माणिकराव कोकाटे यांना दिलासा, तात्पुरता जामीन मंजूर, शिक्षेच्या अंमलबजावणीसही स्थगिती. खाद्यतेल महाग होण्याची शक्यता, खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवण्यासाठी हालचाली. मर्सिडीज विधानावरील वादात गोरे एकाकी, भाजपने हात झटकले तर उद्धव गटाचा हल्लाबोल. शरद पवार म्हणाले, वक्तव्य मूर्खपणाचे. शिंदेंचे अनेक निर्णय रडारवर, सत्ता संघर्ष, महायुतीमधील मतभेद चव्हाट्यावर, कुरघोडीचा प्रयत्न, प्रलंबित 900 कोटींच्या प्रकल्पाचीही चौकशी सुरू. चारा खाणाऱ्यांकडून अवमान, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लालू प्रसाद यादववर नाव न घेता टीका. उपमुख्यमंत्री शिंदे यांचे प्रयागराज येथे कुंभस्नान, शिंदे सेनेच्या मंत्र्यांनीही स्नान केले. कृषी खात्याच्या झाल्या वाटण्या, आमचे PS व OSD मुख्यमंत्री ठरवतात, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे रोखठोक वक्तव्य चर्चेत. जप्त केलेले वाळू घरकुल लाभार्थ्यांना मोफत मिळणार, नवीन वाळू धोरण अभावी थांबले लिलाव, 600 रुपये ब्रासची वाळू मिळालीच नाही. दिल्ली विधानसभा अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी गदारोळ, मुख्यमंत्री कार्यालयातून आंबेडकर व भगतसिंह यांचे फोटो हटवले. स्कूल बसेससाठी नियमावली लागू करणार, मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. अभ्यासासाठी एकसदस्यीय समिती नेमणार. लाडक्या बहिणींचे अनुदान वेळेवर, मात्र अनाथ बालके वाऱ्यावर. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेतील हजारो मुले अनुदानापासून वंचित, प्रस्ताव धूळखात. महाकुंभमध्ये तब्बल 3 लाख कोटी रुपयांची उलाढाल, राष्ट्रीय धार्मिक पर्यटन धोरण तयार करण्याची व्यापारी संघटनेची सूचना. महाकुंभाची खिल्ली उडवणाऱ्या विरोधकांची मानसिकता गुलामाची, पंतप्रधान मोदी यांचा हल्लाबोल, समाजात फूट पाडण्याचे कारस्थान. सोने खरेदीचा धडाका सुरूच, RBIने जानेवारीत घेतले 2.8 टन सोने, फॉरेक्समधील वाटा 11.31%वर. पाकिस्तानने गाशा गुंडाळला, न्यूझीलंड व भारत उपांत्य फेरीत, बांगलादेश पराभूत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.